हाणेगाव येथे 16 फेब्रुवारी रोजी बंजारा समाजाचे दैवत संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम कैलासवासी इंदिराबाई देशमुख कनिष्ठ महाविद्यालयात सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली व विविध कार्यक्रमांचे आयोजन करून मुख्य रस्त्याने मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बंजारा समाजातील भगिनींनी मिरवणुकीत पारंपरिक वेशभूषा परिधान करून आपले लोकनृत्याने सादरीकरण करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाचे नियोजन बंजारा समाजाचे हाणेगाव नगरीचे सरपंच सौ शारदादेवी शंकरराव राठोड यांनी केले, तर यावेळी समाजातील प्रमुख उपस्थिती संचालक शंकरराव राठोड, विलास रामावत, अविनाश भोसीकर, सूर्यकांत विश्वासराव, कृष्णकांत चव्हाण, संचालक चरणसिंग राठोड, डॉक्टर मोहन चव्हाण, फुलसिंग राठोड, प्राध्यापक NG Rathod, Madhav Rathod, Govind Karbhari, Santosh Rathod, Bharti Rathod, Shobha Rathod, Swati Chavan, Mangala Rathod, Sanket Rathod, Amar Rathod आदी उपस्थित होते.